नमस्कार मित्रो, दोन दिवसाखाली बीड जिल्हा पोलीसची बँड टेस्ट झाली. त्यामध्ये अ, जवळपास बरेच पोरं अपात्र, जवळपास म्हणजे काय सर्वच पोरं अपात्र झाले. त्याच्यामुळं अ, महाराष्ट्रातील सर्वच पोरांची घाबरले की न- एवढी हार्ड बँड टेस्ट कशी काय झाली. त्याबद्दल बऱ्याच पोरांचा मेसेज किंवा फोन येत आहे. त्याच्याबद्दल एक अ, अ, तुम्हाला एक माहिती सांगतो. बँड टेस्ट कशी घेत आहेत. प बँड टेस्टला त्यांनी परिपत्रक काढले तर एकूण तीन कॉलम आहेत. तीन कॉलमपैकी पहिल्या कॉलमला पन्नास मार्क आहेत, दुसऱ्या कॉलमला पंचवीस मार्क आहेत आणि दु- ते तिसऱ्या कॉलमला पंचवीस मार्क आहेत. पहिला कॉलम हा तुमचा प्रॅक्टिकलचा भाग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला वाजवता येणे अ, व्यवस्थित अ, म, वाजवायला तुम्हाला नुसतं वाजवून फायदा नाही, तुम्हाला व्यवस्थित थांबता येणे, इन्स्ट्रुमेंट व्यवस्थित पकडता येणे, अ, परत तुम्हाला व्यवस्थित वाजवता येणे, वाजवण्याचे टोनिंग, आवाज, अ, परत फिंगरिंग, बोटाची मुवमेंट, हे सर्व तपासले जातील. आणि दुसरा याच्यावरती तुम्हाला मार्क भेटतील. असं नाही की तुम्हाला अ, सात आठ दहा गाणे येतात वाजवायला, प्लस तुम्ही अ, एखादं एक दोन तीन गाणे पण एकदम असं प्रॉपरली गाणं वाजवता किंवा लई भारी वाजवता, असं आ- असं तिथं काहीच नाही. वाजवता किती भारी ह्याला महत्त्व नाही, प्लस येत्यात गाणे किती ह्याला पण महत्त्व नाही. पहिल्याच्या कॉलममध्ये तुम्हाला अ, त्यांनी मेन हे केलं की तुम्हाला प्रत्यक्ष अ, वाद्याचं नॉलेज आहे का नाही. त्याच्यामध्ये सर्वच गोष्टी आल्या, तुमचं थांबणं आलं, बो बोट पकडणं, परत व्यवस्थित फुगता येत नाही का तिथे एकदम फुल कॉन्फिडन्सनं, जसं की आपण कंटिन्यू जे अ, शंभर टक्के एखाद्या गोष्टीची आपल्याला अ, माहिती असली की ते गोष्ट आपल्या हातून क- चुकत नसते, तसं प्रॉपर आपण गाणे पाठ करून गेलं की तिथं जो न- आपलं चुकत नाही, खरखर होत नाही. आणि अगोदर टेस्ट देण्याच्या अगोदरच आपलं इन्स्ट्रुमेंट जे आहे ना थोडंसं फ्री करून घ्यायचं, म्हणजे क्ला ट्राम्पेट असेल तर पाणी वगैरे टाकून घ्यायचं, त्याचे बटणं वगैरे करून घ्यायचे, अ, किंवा क्लार्नेट असेल, सेक्समो असेल तर त्यांच्या पत्त्या ओल्या करून घेणे, फुकून बघणे, समजा सेटअप व्यवस्थित आहे का. टेस्टला जाण्याच्या अगोदरच एक दोन मुलं पुढं आहेत असतानाच आपण पूर्ण तयारी करून त्यांच्यासमोर जाणे आणि फुल कॉन्फिडन्सनं जेवढं येते तेवढं. त्यांनी काय आपल्याला अ, तुम्ही हे गाणे वाजवा ते गाणे काय असे विचारत नाहीत. त्यांनी विचारतील मार्च मेजर हे काही विचारतील, पण गाणे तर काय आपल्या मनावरच असते. त्याच्यामुळे तुम्ही कुठले बी गाणे वाजवा प्रॉपरली, जशाला तसे गाणे वाजवता आले पाहिजे. राहिला मुद्दा वेस्टर्न, म्हणजे दोन नंबर कॉलम आणि तीन नंबर कॉलम. पहिला कॉलम तर हा तुमच्या प्रॅक्टिकलचा भाग आहे, तुम्हाला प्रॉपरली वाजवता आलंच पाहिजे. किंवा दो उगं दोन गाणे वाजवता येतात किंवा अर्ध गाणं वाजवता येतो अ, अशानं नाही चालणार. प्रॉपरली तुम्हाला तीन चार गाणे वाजवता आले पाहिजे. प्रॉपरली म्हणजे प्रॉपरली, जसं म्युझिक आहे गाण्याचं म्युझिक म्हणजे जसं गाणं आहे तसं जशाला तसं गाणं आलं पाहिजे. थोडं बहुत चुकलं तर चालतो सोर थोडं, आता माणूस थोडासा तिथे घाबरल्याच असतो, थोडं बहुत मिस्टेक झाली ते चाल अं, चालेल, पण अं, चक उघडं पडेल किंवा चकच मिस्टेक अशी होईल असं असं नाही जमत. म्हणजे स्वर जवळपास अं, अं, जे मेन पट्टी आहे वाद्याची, जे पट्टी आहे किंवा जे स्वराची पट्टी आहे त्याच लयमध्ये त्याच पट्टीमध्ये अं, त्याच लेंथमध्ये काय वाजवायला पाहिजे. थोडी बहुत मिस्टेक चालते, मिस्टेकचं काय नाही, थोडं तो थोडं बहुत होत राहतो तिथं. आता राहिला दुसरा पंचवीस मार्काचा पाश्चात्य मराठी, पाश्चात्य भारतीय संगीत. पाश्चात्य म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये ना वेस्टर्न वेस्टर्न लँग्वेज वेस्टर्न लँग्वेजमध्ये पूर्ण तुम्हाला हा पाठांतराचा भाग आहे. इथं जास्ती तुम्हाला काही वाजवायचं वगैरे लागत नाही. वाजवायचा पण आहे थोडा बहुत भाग आहे त्याच्यामध्ये, मिनम क्रॅचेट कोयवर हे वाजवावं लागतील, पण त्याच्यामध्ये हे तुम्हाला पाठांतराचा भाग आहे. हा तुम्ही पाठ करू शक पाठ करू शकता, घोकनपट्टी करून सुद्धा पाठ करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला मेन तुम्ही काय वाजवता, उदाहरणामध्ये तुम्ही सेक्सफोन वाजवता तर सेक्सफोनचा कंपास, सेक्सफोन कुठल्या क्लिपमध्ये वाजतो, ह्या गोष्टी बेसिक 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 गोष्टी विचारतात. सेक्सफोनवर तुम्हाला सी मेजर, परत ई फ्लॅ ई फ्लॅट मेजर असतो, E major, E flat major, B flat major. Saxophone कोणता आहे, ई फ्लॅट आहे का जी फ्लॅट आहे का बी फ्लॅट आहे, असे म्हणजे असतात इन्स्ट्रुमेंट. तसे क्लार्नेटी पण असतात, C sharp, A sharp, B sharp. तशा तुम्ही आता सध्या तर आपण भारता आपण जे वाजवत आहोत ते B flat clarinet, B flat trumpet, E flat saxophone असेच वाजवतो. त्याच्यामुळं ते जे वाजवतो आहोत त्याची आपल्याला माहिती पाहिजे, बी फ्लॅट आहे का ई फ्लॅट आहे. आणि दुसरा मुद्दा, आपण क्लार्नेट जर वाजवत असेल तर क्लार्नेट कुठल्या सेक्शनमध्ये वाजतो, वाद्याचे तीन सेक्शन आहेत त्याच्यामध्ये कुठल्या सेक्शनमध्ये वाजतो, हे बेसिक बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. परत वाद्याचा कंपास, सेपरेट वाद्याचा कंपास, मेजर, मेजरमध्ये सो मेजर दोन तीन तर मेजर आले पाहिजे, म्हणजे जवळपास C major, D major, C major एक जरी बसवला त्याच्या आधारे तुम्हाला दुसरे पण मेजर बसवता येईल. सी मेजरमध्ये कुठला शार्प लागत नाही, फ्लॅट लागत नाही, शार्प फ्लॅट हे ओळखता आला पाहिजे. तिसऱ्या नंबरचा कॉलम आहे ते तुम्हाला सांगेन. आणि मिनम, क्रॅचिट, कोयवर, ब्रेव, याच्यामध्ये breve, semi breve, minim, crotchet, quaver ह्याचे नावं, ह्याचे रेस्ट, ह्याचे नोट, हे सिम्बॉल तुम्हाला दो दोन्ही पण पाठ पाहिजे. रेस्टचे पण सिम्बॉल आणि नोटचे पण सिम्बॉल, हे दोन्ही सिम्बॉल पाठ पाहिजे. आणि ह्यांचे नावं पण पाठ पाहिजे, यांचे बीट पण पाठ पाहिजे, आणि हे बीट वाजवता पण आले पाहिजे आणि बीट हे तोंडानं पण म्हणता आले पाहिजे, म्हणजे लय पण गाता आलं पाहिजे हे ह्याच्या बीटमध्ये. वेस्टर्न लिपीचा सिलेबस भरपूर आहे, एकूण सात क्लिप आहेत. कोणकोणत्या क्लिप आहेत, त्यांचे लाईन फेस काय काय आहेत, कोणत्या क्लिपमध्ये कुठलं वाद्य वाजतो, हे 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 पाठ करायचं. परत मार्च आहेत, धीरे चाल मार्च, तेज चालचे मार्च, हे मार्च आले पाहिजे.
आता हा झाला दोन नंबरचा कॉलम. त्याच्यामध्ये पूर्ण वेस्टर्न टू वेस्टर्न, वेस्टर्नची तुम्हाला पूर्ण जानकारी असायला पाहिजे. शार्प म्हणजे काय, फ्लॅट म्हणजे काय. तुम्ही जाता इन्स्ट्रुमेंटवर पूर्ण तुम्हाला ट्रम्पेट असेल, क्लारनेट असेल किंवा सेक्फोन असेल किंवा बॅरिटोन किंवा स-, इफोनियम असेल, यांच्यावर तुम्हाला शार्प कुठं, फ्लॅट कुठं, नॅचरल कुठं, हे तुम्हाला टोटली स्वर माहिती पाहिजे. तीन नंबरचा कॉलम. आता तीन नंबरच्या कॉलममध्ये आहे की स्वर ओळखणे. स्वर ओळखणे म्हणजे अधिकाऱ्यांनी जे सांगलं की सी शार्प लावतो, तुम्हाला लगता लगेच सी शार्प लावता आला पाहिजे. बी लावलं तर तुम्हाला बी लाव लावता आला पाहिजे. अधिकारी त्यांनी जर सांगितलं, त्यांनी काय वाजवतील, त्यांनी त्यांच्यापाशी ऑर्गन पियानो असेल म्हणा किंवा इतर कुठल्या वाद्यावर त्यांनी एखादी नोट धरली, मानलो त्यांनी धरली डी नोट धरली, डी नोट धरली आणि डीचा आवाज काढला तर तुम्हाला लगेच तो डी मॅच डी मॅच करता आला पाहिजे. तर हा कधी मॅच करता येतो की जेव्हा तुमचा स्वराचा जास्त अभ्यास होईल. तुम्ही सारे गम पदनी सा ही यायचं नाही, हेच इंग्लिशमध्ये C D E F G A B C ह्याच्यावर तुम्ही जास्त अभ्यास करचाल, स्वर पूर्ण ओळखून घेचाल, स्वराचा हा स्वर कुठं लागू शकतो. कारण कडक स्वर आला की हा कुठल्या पटीला लागतो, डाऊन स्वर आला की कुठल्या पटीला लागतो, हे थोडीशी टेक्निक ध्यान ठेवून जर तो स्वर तुम्ही गेस केला तर तुम्हाला लगेच हा डी स्वर आहे असं ओळखू येईल आणि तुम्ही डी हा लगेच लावचाल. बी लावेल, ए लावेल किंवा सी लावेल, हा कुठलाही स्वर तुम्हाला लावता आला पाहिजे. लावता आला पाहिजे म्हणजे त्याचा सराव केल्यावर तुम्हाला समजेल. हा थोडासा प्रॅक्टिकलचा भाग आहे. आणि लय गाता येणे, लय गाता येणे म्हणजे तुम्हाला तोंडाने गाता येणे. आता ब्रेव मिनिमम कसे टा टाटा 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 टा टा असं पण तोंडाने गा तुम्हाला गाय गायला लागेल. तिथं स्वर आता C D E A B C स्वर गाता आला पाहिजे. पन्नासपैकी तुम्हाला तिकडं चाळीस पंचेचाळीस किंवा पस्तीस मार्क ते फर्स्ट कॉलममध्ये तुमच्या प्रॅक्टिकलमध्ये पडायला पाहिजे. आणि ह्या पंचवीस पंचवीसमध्ये पंधरा वीस पंधरा वीस तर इकडे पडायला पाहिजे. तर तुम्हाला पन्नासच्या पुढं रेंज जाईल, तरच मार्क पडतील आणि क्वालिफाय होचाल. उगं दोन गाणे वाजवतो किंवा दोन मार्च वाजवतो, तंत्रमंत्र होतो ह्याला नाही, प्रॉपरली वाजवणारे घेत आहेत. त्याच्यासाठी चांगलं स्वरज्ञान पाहिजे. स्वरज्ञान पाहिजे म्हणजे तुम्हाला लय तुम्ही सराव केला ना, व्यवस्थित सराव केला, तुम्हाला लगे लगे स्वर समजून जाईल की हा स्वर कुठला आहे. स्वर लावता स्वर लावायचे पाच सहा दिवस, कुणाला पाच सहा दिवस म्हणा, कुणाला दहा बारा दिवस भेटतात. कंटिन्यू ह्याच्यावरच राहा. दिवसाला तीन तीन तास, सकाळी तीन तास, सकाळी तीन तास, सकाळी तीन तास, संध्याकाळी तीन तास असे जरी अभ्यास केला वाद्याचा, वेस्टर्नचा, तरी तुम्हाला ह्याची माहिती पूर्ण होऊन जाईल.